नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्याच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस हा होणार आहे. तर काही भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पुढील दोन दिवस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागांमध्ये एकवीस आणि बावीस तारखेला मोठा पाऊस हा होणार आहे. वातावरणात मोठा बदल होणार आहे. सुरुवातीलाच कोकणात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच कोकणातील आसपासच्या परिसरामध्ये या भागांमध्ये आपल्याला एकवीस आणि बावीस जुलै रोजी मोठा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि नगर या भागांमध्ये देखील ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला एकवीस आणि बावीस तारखेला झालेला पाहायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये आज रात्रीपर्यंत पावसाला सुरुवात होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. मात्र उद्या या भागांमध्ये पावसाचा जोर हा वाढू शकतो. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये आपल्याला आज रात्रीपर्यंत वातावरणात मोठा बदल झालेला पाहायला मिळेल. ढगाळ वातावरणासह बहुतांश भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा मराठवाड्यात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात देखील चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा या भागांमध्ये मोठा पाऊस हा झालेला पाहायला मिळेल. तर अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, एकवीस आणि बावीस तारखेनंतर राज्यातील पावसाचा जोर हा आणखी वाढणार आहे. तसेच बावीस जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्र, कोकणपट्टा, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि स आणि संपूर्ण विदर्भात मोठा मुसळधार पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच पंचवीस तारखेपर्यंत राज्यात सर्वत्र पावसाचा जोर हा राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.